नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे बॉम्बे हायकोर्ट अंतर्गत येणाऱ्या जिल्हा सर्व जिल्हा न्यायालयाची जी काय भरती होती जिल्हा न्यायालयामध्ये, तर त्या जिल्हा न्यायालयाची भरतीमध्ये एक नवीन हे आलेलं आहे, ती म्हणजे हॉल तिकीट त्यांची काय केली की त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्याची तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर काय करा, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले जर तुम्ही पाहिलं तर बघा की ही जी पोस्ट असणार आहे डिस्ट्रिक्ट कोर्टसाठीची, त्याची जर तुम्ही बघाल इथे एक ॲडव्हान्स नोटीस दिलेली आहे. ओके, ही ॲडव्हान्स नोटीस आहे. त्याच्यानंतर ना इथे दिलेले आहे स्क्रीनिंग टेस्ट संदर्भात माहिती दिलेली आहे. तर बघा, तर तुम्ही काय केलं आहे की screening test for the stenographer grade will be will not be conducted आहे. Screening test of will not conducted. त्याच्यानंतर ना ज्युनियर क्लर्क अँड प्यून हमाल ची जी टेस्ट आहे ती पाच, सात, आठ, बारा आणि चौदा फेब्रुवारीला देणार आहे. ॲडमिट कार्ड काय केलं की जनरेट झालेले आहेत. तर तुम्ही काय करू शकता, इथं आता ही लिंक तुम्हाला देत आहे, तर या लिंकवरती जाऊन तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर जर बघाल तर याच्यामध्ये काय केलं की तुम्हाला मॉक टेस्ट देऊ शकता तुम्ही. आता याची याची मॉक टेस्ट आहे, ज्युनियर क्लर्कसाठी मॉक टेस्ट आहे आणि प्यून हमालसाठी मॉक टेस्ट असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही लिंक देत आहे, तर याच्यावरती गेल्यावर तुम्ही काय करू शकता की ही मॉक टेस्ट चालू होईल. ओके, तर तुम्ही इथं देऊ शकता ही मॉक टेस्ट जाऊन इथे प्रश्न आहेत, नेक्स्ट करा. इथं तुमची लँग्वेज कोणती आहे, मराठी असेल मराठी करा. I am ready to begin. ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांना एक्सपिरियन्स चांगला आहे. मग इथे प्रश्न दिलेले आहे त्याचे ऑप्शन असतात. ओके, आता यांनी काय केलं की दहा सोळा प्रश्नासाठी दिलेला आहे. त्याच्या नेक्स्ट मी असं रँडमली सिलेक्ट करत आहे. ओके, तर अशी तुम्ही टेस्ट देऊ शकता आणि ॲडमिट कार्डही काय करू शकता, डाउनलोड करू शकता. तर तुमचं जोपर्यंत टाईम होत नाही तोपर्यंत सबमिट होत नाही. ठीक आहे, हे होतं लँग्वेज सेशन. त्याच्यानंतर जनरल नॉलेज, त्याच्यानंतर कम्प्युटर नॉलेजचे टेस्ट असणार आहे. तर हे तीन सेक्शनमध्ये त्यांना दिलेले आहे. ते प्रश्न बघू शकता तुम्ही की याचे वेगवेगळे प्रश्न आहेत. सॅम्पल टेस्ट आहे त्या, ओके, सॅम्पल टेस्ट आहे. तर ह्या अशा तुम्ही काय करू शकता की टेस्ट देऊ शकता. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.